आपल्या पलूस मध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आले मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट शिवाय सर्व कंपन्यांचा व कॅशबॅक ऑफर सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ऍक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी चित्र मंदिर समोर करार तासगा रोड पलूस प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे मिरजेत नशेच्या गोळ्यांची विक्री एकाला अटक आठशे नव्वद टॅबलेट्स जप्त सांगली एल सी बीची कारवाई जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या आव्हानानुसार नशामुक्त भारत अभियानांतर्गत औषधी गोळ्यांची नशासाठी विक्री करण्यासाठी आलेल्या तरुणाला अटक करण्यात आली त्याच्याकडून आठशे नव्वद टॅबलेट्स जप्त करण्यात आल्याची माहिती एल सी बीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली जुने शब्बीर शेख व एकतीस राहणारं बुधवार पेठ मिरज असं अटक केलेल्याचं नाव आहे केंद्र शासनाने नशामुक्त भारत अभियान राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत त्या अभियानांतर्गत सांगली अंमली पदार्थ विक्री तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी टास्क फोर्सच्या बैठकीत दिल्या आहेत त्यानुसार एल सी बीचे निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत यांचे एक विशेष पथक तयार केलं होतं पथक मिरज शहरात गस्त घालत असताना मिरजेतील मार्केटयार्ड परिसरात नशेच्या गोळ्यांची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली त्यानुसार पथकाने त्या परिसरात सापळा रचला होता त्यावेळी जुने तेथे ते थांबल्याचे तसेच त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पथकाने त्याला ताब्यात घेतलं त्याच्याकडील प्लास्टिक पिशवीची तपासणी केल्यावर त्यामध्ये गुंगी येणाऱ्या औषधी गोळ्या सापडल्या त्याबाबत त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी त्या गुळ्यांची त्या नशेसाठी विक्री करण्यासाठी आल्याची कबुली दिली त्याला अटक करून महात्मा गांधी चौक पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत बाबासाहेब माने संकेत मगदूम अतुल माने आमसिद्ध खोद सागर लवटे रोहन गस्ते गणेश शिंदे आदींच्या पथकाने ही कारवाई केली